जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा रुग्णालयाच्या भ्रष्टाचारी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांची तात्काळ जिल्ह्याबाहेर, हकालपट्टी करणेबाबतचे नंदुरबार जिल्हाधिकारी यांना नंदुरबार जिल्हा महाराष्ट्र राजपात्रित वैद्यकीय अधिकारी संघटना मॅग्मो तसेच नर्सिंग स्टॉप संघटना, अधिपरिचारिका, राष्ट्रीय आरोग्य मिशन कर्मचारी संघटना व सर्व आरोग्य कर्मचारी संघटना नंदुरबार यांच्यातर्फे देण्यात आले आहे. नंदुरबार जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात नमूद केल्यानुसार, नंदुरबार जिल्ह्यातील सर्व वैद्यकीय अधिकारी व आरोग्य कर्मचारी आरोग्याचे सर्व निर्देशांक उंचाविण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेत आहेत व चांगल्या दर्जाची आरोग्यसेवा देत आहे. खंडोबा जिल्हा रुग्णालयाच्या जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे या मार्च 2024 पासून नंदुरबार येथे जिल्हा शल्यचिकित्सक म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी जेव्हापासून या जिल्ह्यात जिल्हा शल्यचिकित्सक म्हणून काम सुरू केले, त्या दिवसापासून त्यांनी प्रत्येक संवर्गावर आर्थिक पिळवणूक व मानसिक खच्चीकरणाचे काम सुरू केले आहे व आजतागायत करीत आहे. त्यांच्याबाबत संघटना भ्रष्टाचाराच्या तक्रारी करीत आहे. त्यातर्फ वैद्यकीय अधिकारी यांना 11 महिन्यांची ऑर्डर दिली जाते. अशा तदर्थ वैद्यकीय अधिकारी यांचेकडून प्रथम नियुक्ती व पूर्णनियुक्ती देताना डॉक्टर वर्षा लहाडे यांनी एक महिन्यांचा पगार एकूण 80,000 रुपये प्रत्येकी घेण्यात आलेले आहे. RBSK मधील वैद्यकीय अधिकारी यांचे स्टाफ नर्स व फार्मसी ऑफिसर यांचेकडून वार्षिक पूर्णनियुक्तीकरिता 1000 रुपये प्रत्येकी घेण्यात आले. तसेच वेतनवाढ लावण्यासाठी 5000 रुपये प्रत्येकी घेण्यात आले. NRC व SNCU मधील वैद्यकीय अधिकारी, स्टाफ नर्स यांचेकडून प्रथम नियुक्तीसाठी 50,000 रुपये प्रत्येकी घेण्यात आले. तसेच वेतनवाढ लावण्यासाठी 5000 रुपये प्रत्येकी व पूर्णनियुक्तीकरिता 1000 रुपये प्रत्येकी घेण्यात आले. NRC मधील डायटिशियन यांचेकडून पूर्णनियुक्तीसाठी 1 लाखांची मागणी करण्यात आली. NHM अंतर्गत स्टाफ भरतीसाठी प्रत्येकी 1 लाख ते 1.5 लाख रुपये घेण्यात आले. आयुष अंतर्गत स्टाफ भरती कंत्राटी प्रत्येकी 2,50,000 रुपये घेण्यात आले. NCD अंतर्गत कार्यस्थ स्टाफीकडून पूर्णनियुक्तीसाठी 1000 रुपये प्रत्येकी, तसेच NCD coordinator व काउन्सिलर यांचेकडून 1500 रुपये प्रत्येकी घेण्यात आले. तसेच जिल्ह्यांतर्गत प्रतिनियुक्तीसाठी व स्टाफ नर्स यांचेकडून प्रत्येकी 50,000 रुपये घेण्यात आले. तसेच प्रतिनियुक्ती रद्द करण्यासाठी देखील पैसे घेण्यात आले. वैद्यकीय अधिकारी यांच्या रजा मंजुरीसाठी दिवसानिहाय पैसे घेण्यात आले. तदर्थ वैद्यकीय अधिकारी तथा सर्व कंत्राटी कर्मचारी यांचे पूर्णनियुक्ती प्रस्ताव वरिष्ठ पातळीवर विहित कालावधीत सादर केले जात नाही. तसेच जाणीवपूर्वक दिरंगाई करण्यात येते. स्टाफ नर्स जिल्हा रुग्णालय नंदुरबार यांचे GPF खात्यातून पैसे काढण्यासाठी 5000 रुपये प्रत्येकी घेण्यात आले. सर्व अधिकारी व कर्मचारी, स्टाफ नर्स गोपनीय अहवाल CR लिहिण्यासाठी रुपये प्रत्येकी मागणी करण्यात आली आहे. वैद्यकीय बिल मंजुरीसाठी पैशांची मागणी होते.
जिल्हा रुग्णालयातील कार्यरत वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी यांना एकस्तर वेतनश्रेणी लावण्यासाठी पैशांची मागणी करतात. जिल्हा रुग्णालय नंदुरबार येथील पदव्युत्तर व पदवीधारक वैद्यकीय अधिकारी यांना शासन निर्णयात नमूद असताना देखील 6 व 3 वेतनवाढी अद्याप लागू करण्यात आलेल्या नाही. न लागू करण्याचे प्रयोजन काय? पेटी सप्लाय, रुग्णालयात लागणारे लॉजिस्टिक्स, वार्षिक मागणी 5 कोटी रुपयांचे अवैध खरेदी केली आहे. सदर खरेदीचे कुठलेही व्हाउचर उपलब्ध नाही. तदर्थ वैद्यकीय अधिकारी यांचे गेल्या 6 महिन्यांपासून वेतन अदा करण्यात आलेले नाही. डॉक्टर लहाडे यांच्या कार्यालयातील दारासमोर CCTV कॅमेरावर चिकटपट्टी लावलेली आहे. तसेच विजिटर, अभ्यंगत येणारे यांचे मोबाईल्स बाहेर ठेवायला भाग पाडले जाते. वरील दोन्ही बाबी संशयास्पद असून याचे प्रयोजन काय? डॉक्टर वर्षा लहाडे या स्त्री रोगतज्ञ म्हणून जिल्हा रुग्णालय नाशिक येथे कार्यरत असताना त्यांच्यावर MTP 1971च्या कायद्यान्वये स्त्री भ्रूण हत्येसारखा गंभीर गुन्हा IPC 668, 471, 420, 177, 178, 186 अंतर्गत गुन्हा दाखल आहे. अशा गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तींना जिल्हा शल्यचिकित्सकपदी का नेमणूक देण्यात आली? वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी यांना दबावात ठेवतात व अरेरावीची भाषा वापरतात, तसेच अपशब्द व लज्जास्पद शब्द वापरून मानसिक खच्चीकरण करतात. रुग्णालयातील कामांची माहिती स्थानिक प्रसार माध्यमांना देणेपूर्वी माझ्या पूर्वपरवानगीशिवाय व माझे नाव असल्याशिवाय द्यायचे नाही, अशी धमकी दिली जाते. संबंधित तरदा वैद्यकीय अधिकारी यांचे भरतीचे कागदपत्र, NHM भरती संबंधी कागदपत्र, पेटी सप्लाय संबंधित कागदपत्र, डॉक्टर निनाद येवलकर यांचे पगारासंबंधित कागदपत्र हे तात्काळ जिल्हाधिकारी यांनी आपल्या कस्टडीत घेऊन कागदपत्रांमध्ये होणारी संभाव्य फेरफार टाळावी व योग्य ती कार्यवाही करावी, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. तसेच जिल्ह्यातील सर्व वैद्यकीय अधिकारी, आरोग्य कर्मचारी यांच्यामध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालेला आहे. अशा भ्रष्टाचारी, आर्थिक पिळवणूक करणाऱ्या, मानसिक त्रास देणाऱ्या, हीन वागणूक देणाऱ्या, अरेरावी, दमदाटी करणाऱ्या, अपशब्द वापरणाऱ्या अशा जिल्हा शल्यचिकित्सक यांची जिल्ह्याबाहेर तात्काळ हकालपट्टी करण्यात यावी व कडक कारवाई करण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली आहे. डॉक्टर वर्षा लहाडे यांची तात्काळ हकालपट्टी न केल्यास जिल्ह्यातील सर्व वैद्यकीय अधिकारी व आरोग्य कर्मचारी तीव्र आंदोलन करतील, असे नंदुरबार जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनातून करण्यात आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी नंदुरबार सिव्हिल हॉस्पिटलमधून स्टाफ आहे, अधिपरिचारिका म्हणजे बॉन्डेड स्टाफ आहे. आमच्याकडून प्रत्येक प्रस्तावासाठी 6-6 महिन्यासाठी प्रस्ताव पाठवण्यासाठी पैसे घेतले जातात, सहीसाठी त्याच्या पैसे घेतले जातात. पैसे दिले नाही तर आमचे प्रस्ताव पुढे जात नाही. आणि मॅडमांनी इथून लेटर पाठवून दिले, डॉक्टर वर्षा लहाडे मॅडमांनी इथून लेटर पाठवून दिले का bonded staff Nandurbar civil hospital यांना ऑर्डर देऊ नये म्हणून. आमचे आता 4 महिने झाले, आम्हाला ऑर्डर इथं भेटत नाही आणि सगळे RH फुल करून दिले, फक्त सिव्हिल हॉस्पिटल नंदुरबार इथंच वेकेंट आहे. DD Nashik hospital, DD Nashik उपसंचालक इथं गेलो का तिथं सर म्हणतात, तुमच्या मॅडमांनी लेटर पाठवून दिलं आहे म्हणून आम्ही तिथं ऑर्डर तुमच्या देऊ शकत नाही, असं तिथं जाऊन बोलतात. आमचे खूप येण्या जाण्याचं म्हणजे खूप आमचं हॅरेसमेंट होते, प्रत्येक गोष्टीसाठी पैसे घेतले जातात. आम्ही म्हणजे खूप आता सध्या तर आमचे क्वार्टर सुद्धा खाली करायला वेळ आलेली आहे. प्रत्येकाला आता जेवढ्या इथं बॉन्डेड स्टाफ आहे त्यांना फोन केले गेलेले आहे का तुमचे आता सध्या ऑर्डर नाही आहे तर तुमचे क्वार्टर्स खाली करावं लागेल. आमचं लहान लहान लेकरं आहे, आम्ही 10 वर्ष या हॉस्पिटलमध्ये काम केलेलं आहे. मी तर 2016 मध्ये नंदुरबार सिव्हिलमध्ये इथं कोणत्या स्टाफ नव्हत्या, तेव्हा आम्ही नाईट एमर्जन्सी सारख्या वॉर्डमध्ये एकटंच कामं करायचं, रात्रंदिवस ड्युट्या करून डे ऑफ सुद्धा भेटायचा नाही, कंटिन्यू कामं केलेले. आता असं म्हणताय का क्वार्टर्स खाली करावं लागेल तुम्हाला, ऑर्डर नाही आहे. आणि ऑर्डर जशी आम्ही जॉईन होतो त्याच्यासाठी बी पूर्ण दिवस साईनसाठी वेळ बसावं लागतं आणि 5 महिने असे होऊन जातं तरी आमचे पेमेंट करत नाही. मग आमची इतकी अशी आर्थिक परिस्थिती होऊन गेली आहे, पण तरी पण आम्ही काम असं कोणतेही काम करण्यासाठी मागे सरकत नाही. जे आता जशा ड्युट्या लावल्या तसे कामं करतो आम्ही, पेमेंट कधी पण होत इमानदारीने कामं करत असतो. आणि प्रत्येक पेमेंट काढण्यासाठी किंवा जॉईनिंग होण्यासाठी पण पैसे घेतले जातात. मग आमचे इनमिन 25,000 पेमेंट आहे, त्याच्यात 5 महिने पेमेंट नाही होत आणि त्याच्यात मग क्वार्टरचं भाडं, मग त्याच्यात अजून साईनसाठी पैसे, मग आम्ही कसं करायचं? आमचं आर्थिक परिस्थिती खूप हे नाजूक झालेली आहे.
आज आम्ही नंदुरबार जिल्हा सगळं मेडिकल क्षेत्रातले डॉक्टर आणि नर्सेस आमच्या सिव्हिल सर्जन डॉक्टर वर्षा लहाडे मॅडम यांच्या त्रासामुळे आम्ही इथे निवेदन देणार आले कलेक्टर ऑफिसला. आमची पगार वेळेवर होत नाही, कोणताही काम करायला पैशाची मागणी केली जाते आणि पैसे घेतले केलेले आहे. आणि आमचे डॉक्टर आणि नर्सेसला कोणत्याही गोष्टीसाठी आमची पगार काढण्यासाठी, आमचे आदिवासी भत्ता लावण्यासाठी सुद्धा आमच्या नर्सेसकडनं पैसे घेतलेले आहे. त्यासाठी आम्ही कलेक्टर ऑफिसला डॉक्टर वर्षा लहाडे मॅडम जिल्हा शल्य चिकित्सक हे भ्रष्टाचारी अधिकारी आहे, यांना आमच्या नंदुरबार जिल्ह्यातनं हटवण्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहे. जर आमचे पगार आणि आम्हाला सगळे सोयी सुविधा उपलब्ध झालं तर आमचा नंदुरबार जिल्हा हा कुपोषण मुक्त करण्याची आमच्यामध्ये ताकद आहे. पण आम्हालाच पगार पाणी नाही भेटलं तर आम्ही कुपोषण होऊन आम्ही सुद्धा एक कुपोषित व्यक्ती बनणार आहे. आम्ही शासन प्रशासनाला काय उत्तर द्यावं? त्यासाठी आमची जी निवेदनामार्फत आम्हाला हे अधिकारी नाही पाहिजे, जिल्हा शल्य चिकित्सक ह्यांना हटवण्यात यावे आणि तात्काळ न भ्रष्टाचारी असलेला आम्हाला जिल्हा शल्य चिकित्सक उपलब्ध करून द्यावं, असे आम्ही शासन प्रशासन आणि आमच्या नंदुरबार जिल्ह्याच्या सगळ्या लोकप्रतिनिधींना हे आमची समस्या काय आहे, आमच्या कर्मचाऱ्यांच्या एक आरोग्य कर्मचारी आमचा कानाकोपऱ्यात आदिवासी जिल्हा म्हणून ओळखलं जातं, पण आदिवासी जिल्ह्यामध्ये जे आरोग्य सेवा पुरवणारे डॉक्टर पासून नर्सेस पर्यंत ज्या कर्मचाऱ्यांना पगार पाणी नाही तर आम्ही कोणत्या पद्धतीने काम करू? आमचं मानसिकता खच्चीकरण झालेलं आहे आमच्या आर्थिक बजेटमुळे, त्यामुळे त्यांना लवकरात लवकर ह्या नंदुरबार जिल्ह्याने हटाव करण्यात यावं, ही आमची नर्सेस संघटना, आरोग्य विभागाकडनं सगळ्यांचं एकमत सहमतीने आमचं निवेदन आहे. वर्षा लहाडे मॅडम को हटाओ!
मी डॉक्टर नीना देवलकर. मी वैद्यकीय अधिकारी गट अ सर्जन म्हणून इथे नियुक्ती झाली माझी. तर मला सहा वेतनवाढी आणि एक स्तर लागू करण्याबाबत मी बऱ्याचदा निवेदन दिलं मॅडमांना. त्याच्यासाठी माझ्याकडनं पैशांची देवाणघेवाण करण्यात आली आणि तरीही DD ऑफिसमधनं लेटरही मागवण्यात आलं. त्याच्यात त्यांनी सांगितलं की सहा वेतनवाढी लागू करण्यात याव्यात. तरीही मॅडम कुठल्याही त्या पत्रावर सही करण्यास तयार होत नाही आणि पैशाची अजूनही डिमांड करतात. त्यामुळे मला 6-7 महिन्यापासून एकही रुपया वेतन मिळालेलं नाही आहे. यामुळे आम्ही सर्व डॉक्टर संघटना आणि हे कलेक्टर ऑफिसला येऊन आम्ही वर्षा मॅडमांना इथून काढण्यात यावं याच्यासाठी निवेदन देण्यासाठी आलेलो आहे.
मी डॉक्टर सायसिंग वसावे, मेडिकल ऑफिसर, RH Akkalkuwa, contractual. आमच्याकडून ऑर्डर रिन्यूसाठी 80-80 हजार म्हणजे घेण्यात आले डॉक्टर वर्षा लहाडे यांनी. काय काय कडून 50,000 दिले, 60,000 दिले असं. आणि ते मला ऑर्डरसाठी 3 महिने फिरवलं, इकडे यायचा, CS ऑफिसला यायचा, जायचं, असं करत करत त्यांनी 3 महिने फिरवलं, म्हणजे जेमतेम मला ऑर्डर भेटली.
मी डॉक्टर जर्मन सिंग पाडवी, अध्यक्ष, मॅग्मो संघटना, नंदुरबार जिल्हा. आज आम्ही या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांना नंदुरबार जिल्ह्यातील वैद्यकीय अधिकारी, आरोग्य कर्मचारी, स्टाफ नर्सेस, अधिपरिचारिका यांच्या ज्या अडचणी आहेत, त्यांना जे होणारा आर्थिक आणि मानसिक त्रास आहे, त्यासाठी आम्ही कलेक्टर महोदयांना यासाठी या ठिकाणी निवेदन द्यायला आलेलो होतो. डॉक्टर वर्षा लहाडे या मागील मार्च 2024 पासून या नंदुरबार जिल्ह्यात जेव्हापासून त्या जॉईन झालेल्या आहे, तेव्हापासून त्यांनी एक भ्रष्टाचाराची नवीन परिसीमा गाठलेली आहे आणि त्यांनी तदर्थ वैद्यकीय अधिकारी यांना प्रतिनियुक्ती देताना पैशांची मागणी केलेली आणि पैसे घेतल्याशिवाय त्या कोणत्याही प्रकारचा आदेश देत नाही. तसेच आरोग्य अभियान, राष्ट्रीय आरोग्य अभियानमधील जे अधिपरिचारिका आहेत, त्यांचे जे डॉक्टर्स आहेत, त्यांच्याकडनं पण पैसे घेतल्याशिवाय त्या कोणत्याही प्रकारचे आदेश पारित करीत नाही. त्याचप्रमाणे RBSK मधील वैद्यकीय अधिकारी आणि फार्मसी ऑफिसर आणि त्यांचे जे स्टाफ नर्सेस आहेत, त्यांच्याकडनं पण म्हणजे इयरली प्रतिनियुक्तीसाठी पैसे घेण्यात आलेले आहे आणि अजूनपर्यंत त्यांनी पैसे न दिल्यामुळे इन्क्रीमेंट त्यांचे लावण्यात आलेले नाहीये. आणि तसंच हे जे राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत जे कर्मचारी आहे, त्यांचं 1 जूनला पुनर्नियुक्ती आदेश देणं गरजेचं असताना त्यांनी 6 महिने म्हणजे डिसेंबर महिन्यात त्यांनी त्यांना आदेश दिलेले आहे, तोपर्यंत त्यांच्या त्यांनी पगार पण रोखलेला आहे. तर एकंदरीतच डॉक्टर वर्षा लहाडे या इथे आल्यापासून या जिल्ह्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार हा वाढलेला आहे आणि पावलं गणिक वैद्यकीय अधिकारी आणि आरोग्य कर्मचारी का अधिपरिचारिका या सगळ्यांना भ्रष्टाचाराला सामोरे जावं लागत आहे आणि मानसिक त्रासाला जावं लागत आहे. नंदुरबार जिल्हा हा आकांक्षित जिल्हा आहे, आदिवासी जिल्हा आहे, अतिदुर्गम आहे. या ठिकाणचे वैद्यकीय अधिकारी, अधिपरिचारिका आणि आरोग्य कर्मचारी हे दिवस आणि रात्र 24 तास काम करून या जिल्हा आहे तो आकांक्षित म्हणजे त्याचा मानव निर्देशांक उंचवण्यासाठी प्रयत्न करीत आहे. इथले माता मृत्यू, अर्भक मृत्यू वाचवण्याचा अहोरात्र ते आटोकाट प्रयत्न करत आहे. याला मात्र डॉक्टर वर्षा लहाडे यांनी खीळ घातलेली आहे. त्यांच्या या आर्थिक पिळवणुकीच्या आणि मानसिक पिळवणुकीमुळे अधिकाऱ्यांचा, वैद्यकीय अधिकाऱ्यांचा आणि आरोग्य कर्मचाऱ्याच्या मानसिक आरोग्यावर परिणाम होत आहेत, त्यांच्या कार्यक्षमतेवर सुद्धा परिणाम होऊ लागलेला आहे, सगळेजण वैफल्यग्रस्त होत आहे. तर त्याच्यामुळे अशा भ्रष्टाचारी डॉक्टर वर्षा लहाडे यांची ताबडतोब या नंदुरबार जिल्ह्यातनं हकालपट्टी करण्यात यावी आणि या ठिकाणी स्वच्छ प्रतिमेच्या व्यक्तीला जिल्हा शल्य चिकित्सक म्हणून नेमण्यात यावं. आम्ही यापुढे डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या विरुद्ध सर्व वैद्यकीय अधिकारी आणि आरोग्य कर्मचारी असहकार पुकारत आहे. इथून पुढे आम्ही त्यांचं कोणताही आदेश पाळणार नाही. आम्ही शासनाचे आदेश, जिल्हाधिकारी मॅडमांचे आदेश, सीओ सरांचे आदेश, जिल्हा आरोग्य अधिकारी सगळ्यांचे आदेश पाळू, आमच्या RMOचे आदेश पाळू, ACHचे आदेश पाळू, परंतु डॉक्टर वर्षा लहाडे यांचे आदेश आम्ही पाळणार नाही. आणि त्या अतिशय भ्रष्ट आहे. त्यांना जर शासनाने इथून त्वरित हलवलं नाही तर त्यांचा जो भ्रष्टाचार आहे अजून वाढत जाणार आहे आणि अजून आम्हाला या वैद्यकीय अधिकारी आणि आरोग्य कर्मचाऱ्यांना अजून त्रासाला समोर जावं लागणार आहे. त्याच्यामुळे शासनाला आमची विनंती आहे, आरोग्यमंत्री, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना आणि आमचे जे वरिष्ठ अधिकारी आरोग्य खात्यातील त्यांना आमची नम्र विनंती आहे की ताबडतोब अशा भ्रष्ट व्यक्तीला आमच्या नंदुरबार जिल्ह्यातून हद्दपार करण्यात यावं, एवढीच आमची विनंती आहे.